Natural pregnancy राहण्यासाठी फिमेल पार्टनरची मेन्स्ट्रल सायकल नॉर्मल असणं हे खूप गरजेचे आहे. तर कुठल्या गोष्टी अशा आहेत जे तुमच्या मेन्स्ट्रल सायकलला प्रभावित करू शकतात? फर्स्ट, तुमची एज. जसं तुमची एज जास्त वाढत जाणार आहे, मेन्स्ट्रल इरेग्युलॅरिटीज येणार आहे. दुसरं, वाढतं वजन. ज्यांचं वजन जास्त आहे त्यांच्यामध्ये पी सी ओ एसची समस्या होते आणि त्यांच्यामुळे त्यांचे मासिक पाळी हे इरेग्युलर असतात. Third and most important thing म्हणजे तुमची लाईफस्टाईल. जर तुमची डाएट, स्लीप आणि एक्सरसाइज हे नियमित नसेल तर जास्त चान्सेस आहेत की तुमचे मेन्सेस हे इरेग्युलर होणार आहे. म्हणून ॲटलिस्ट एट्टी पर्सेंट डाएट हा तुमचा क्लीन डाएट असलं पाहिजे, फॉर्टी फाय मिनिट्सची रेग्युलर एक्सरसाइज असली पाहिजे आणि सेवन आवर्सची तुम्हाला स्लीप भेटली पाहिजे. आणि फोर्थ इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे स्ट्रेस लेवल. जर तुमच्या बॉडीमध्ये स्ट्रेस लेवल हे जास्त आहे तर तुमच्या बॉडीमध्ये स्टिरॉइड म्हणजे कॉर्टिसॉल हे जास्त असतं आणि त्याच्यामुळे तुमचे मेन्सेस इरेग्युलर होऊन जातात. आणि फिफ्थ, जर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या मेडिकल कंडिशन असेल, जसं की हायपरटेन्शन, डायबिटीज किंवा थायरॉइडिझम, तर याचा प्रभावही तुमच्या मेन्सेसवर पडू शकतो आणि तुमची नॅचरल प्रेग्नन्सीचे चान्सेस हे कमी होऊ शकतात.